मोबाईल.
बॅनर फाडायचे आरोप केला माझ्यावरती.
एक मिनटं, एकच मिनटं. काय सांगाल भाऊ?
बॅनर वगैरे आम्ही पा- फाडणारे लोक नाही, तर बॅनर फाडून काय मतदान वा- वा- भेटत नसतं. बॅनर फाडलेले काही नाही हे होत नसतं. माझी वृत्ती ते बॅनर फाडण्याची अशा भावना नाही. अशी पोराला काही बोललो मी बॅनर फाडा किंवा काही फाडा आणि त्यांनी काही सपोज दाखवा काय कुणी बॅनर फाडले तर कुणी काय केलं तर बॅनर फाडलेत का नाही फाडलेत, कुणी फाडलेत हे कल्पनाच नाही. आज त्याचा विकासच झालेला नाही. आज त्याच्या पाठीशी जनता नाही. आज ते जनता नसल्यामुळं त्याची क- कल्पना आहे, पाय पायाखालची त्याची हळू स- सरकलेली आहे. आणि आज काही थोडेसे आपले आरोप घेऊन काहीतरी लोकांच्या काहीतरी म- मनकल्पना, काहीतरी भावना ब- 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 बदलाव अशा पद्धतीमध्ये काहीतरी आरोप करायला लागला तो.
सोशल करी काही
या निवडणुकीमध्ये आपण आपल्या मुलाला म्हणजे विपुल गायकवाड उभा केला आहे. नेमके कोणते अ, मुद्दे आहेत जे विकास कामं करायचे राहिले?
थोडं माग.
विकासाचे काम म्हणजे इकडे विकासच झालेला नाही. एक चार दोन रोड झाले म्हणजे काय, ते एक चार दोन नाले झाले म्हणजे चार दोन ग- ग- एरियामध्ये पाणी प- पोहोचलं म्हणजे त्याचा विकास नसतो. आणि काही समस्या विकासाच्या आणि काही ब- सु- मूलभूत सुविधा अ, येतात. आज हे आपण जे खंडेश्वरीपासून आपण रोड पाहतो तो फार तेलगाव नाक्यापर्यंत रोड आहे. त्या रोडला एक खंबा खंब्याला लाईट नाही, एक टूक नाही. अनेक गल्लीमध्ये बाबा जे जिकडे तिकडे लाईटीची सुविधा नाही. आज इतके कॉलेज आहेत की दहा पंधरा कॉलेज आहेत आपल्या इकडे एरियामध्ये. भारतातून आपल्या इकडे लोक शिकायला येतात. ज्या एरियामध्ये असे जे कॉलेज असतात तर ते कॉलेज कसे असतात, ते त्या एरिया कसा असतो, तिथं सुविधा कशा असतात, आज तुम्ही पाहता, तुमच्या न- नज- नजरेने पाहता. तर ह्यो समोरचा एरिया का ब- ब- भयानक म्हणल्यानंतर आतला एरिया काय असेल समजा आतला भाग.
विरोधकांकडून असाही आरोप केला जातो की आपण आपल्या वतीने मतदारांना धमकवले जात आहे.
आता मतदार धमक्याने व- मतदान येतं का? धमकून धमकून हे मतदान केलं असतं तर कुणी बी केलं असतं ते. धमकून तर उलट मतदान ब- ब- लांब जातं. चार लोकांना सांगतं की धमक्यांची पद्धत आमच्यात नाही.
आज समोरचे जे उमेदवार आहेत ते एकाच घरामध्ये दोन व्यक्ती आहेत.
दोन युक्ती आता ते शिव उमेदवार म्हणजे पहिला जो मेंबर होता तो बाळासाहेब मुंजा, तर तो आपला तो कधी डो- वार्डामध्ये फिरला नाही, कधी कोणाच्या काही ब- ग- गरजा येतात ते त्यांनी कधी ब- ब- लक्षात घेतल्या नाही का. तो फक्त आपला ते पे पेण्याचा नाद आहे त्याला. ते उठणार तो बारा एक दीड दोन वाजता आंघोळ बिंघोळ करणार, दुसरा आपला गाडीच्या काचाला हे करून आपला ग- गावात जाणार. चार दोन लोक आपल्या संगतीला घेणार, जाणार, काही मटण वगैरे घेणार, एखाद्या धाब्यावर जाऊन बसणार की बारा एक वाजता परत घरी प- परतणार. म्हणजे त्याची अशी वृत्ती आहे त्याची. आज त्याच्या संग लोक राहिले नाही तर आज त्याच्या संग कोणत्या विकासाचा त्या मुद्दे त्यांनी लक्षात घेतले नाही तर.
तुम्हाला कुठल्या समस्या सोडवायच्यात?
आता मला समाज सोडायच्या म्हणजे जे समस्या ब- एक समस्या नसते वार्डामध्ये, अनेक समस्या, अनेक दुःख असतात बा- वार्डामध्ये. त्या अनेक समस्या वार्डात मी पंचवीस तीस वर्षा तीस वर्षापासून मी माझ्या आईला उभी केल्यापासून तेव्हापासून मी हितचिंतक लोकांच्या जनसेवा कशी करावं, काय कशी करावं, हे आमच्या एक वार्डात नाही पाहिजे, चार वार्डामध्ये माझ्या निवडून आली. नंतर हे वार्ड नंतर झालेला ह्यो. म्हणजे मला काम करण्याची सवय, मला लोकांच्या सोयी पुढं काही आरक्षण असताना मी ते पहिल्यापासून दूर करीत आलेलो आहे. त्याच्यामुळे आज लोकांनी माझ्याच न मला विचारता लोकांनी माझ्या मुलाला हे आठा पकड समाज आमचा आठा समाज पकड म्हणजे अनेक छोटे मोठे छोटे मोठे समाज आहेत आणि त्याच लोकांनी एक भावना व्यक्त करून पुढं सुविधा या वार्डामध्ये आपला नगरसेवक आज चांगला भेटला नाही. त्या हेतूने माझ्या मुलाला ते मी काम करीत होतो, माझा मुलगा माझ्या पाठीशी काम करतो, हे जे लोकांनी ठरवून माझ्या मुलाला उभी केलेली.
शिंदे सर, विजन.
आता विजन इथं जर विचार जर केला तर मूलभूत सुविधा काहीही पूर्ण नाही. जनतेला काय लागतं? मूलभूत सुविधा लागतात, बाकी काही लागत नाही हो समाजाला. फक्त मूलभूत सुविधा पुरवा आणि ते पुरवण्यासाठी पर्यायच नव्हता म्हणून ज्ञानेश्वर याला आम्ही उभा केलेले, कारण पर्यायच नाही. नाल्या तुंबलेल्या येतात, रोड अर्धवट झालेले येतं, स्वच्छता नाही. म्हणजे पूर्ण जर विचार जर केला तर कसल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. म्हणून हा पर्याय म्हणून आम्ही विकासाचा पर्याय म्हणून ज्ञानेश्वर याला आम्ही उभा केलेला आहे. आणि ज्ञानेश्वर खरोखर जर विचार जर केला, विपुल ज्ञानेश्वर गायक ज्ञानेश्वर उर्फ विपुल आसाराम गायकवाड याला उभा करत नव्हते भाऊ, परंतु आम्ही जी ज्येष्ठ नागरिक आहेत तीस चाळीस जण मिळून तिथं गेलो आणि भाऊ त्याला उभा केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, त्याशिवाय विकास होणार नाही.
काय.
आणि विकासासाठी केवळ आणि केवळ विकासासाठी उभा केलेला मेंबर आहे आणि विकासच करणार हे लक्षात ठेवा. आणि मी मूळ शब्द देतो की आम्ही विकासच करणार, मूलभूत सुविधा सगळ्या सोडवणार. अहो विजेचा तर इतका प्रश्न इथं, आता जर गजानन नगरमध्ये गेला तर लाईट बंद असते, कायम लाईट बंद असते, कायम बायांची ओरड असते. पाण्याचा तोच प्रश्न आहे, नाल्याचा तोच प्रश्न आहे, रोडचा तोच प्रश्न आहे.
सत्ताधाऱ्यांचं आव्हान वाटत नाही तुम्हाला?
हा
सध्या विस्थापित प्रस्थापित आहेत त्यांचं आव्हान वाटतंय?
काहीच आव्हान नाही, खरंच आव्हान नाही. त्यातली त्यात आठव यांनी काय केलं, पप्पू कागदे साहेबांनी तुतारीला पाठिंबा दिला, त्यामुळं तर फारच बळ आमचं वाढलं. बळ तर होतच होतं, कारण आम्हाला का प्रस्थापितचा हे नाहीये. ही जी मा उभा केलेला आहे ज्ञानेश्वर आसाराम गायकवाड, तो उभा केलेला आहे. आम्ही सर्व जाती धर्मातले जेवढे सेवानिवृत्त लोक आहेत, जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत, आम्ही ज्येष्ठ नागरिकांना विचार करूनच उभा केलेला मेंबर आहे. त्यांनी दाखवा ज्येष्ठ नागरिक आहेत का त्यांच्याकडे? कुणीही नाही.
विपुल भाई, आज आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, काय सांगाल?
येतील.
वर घेते.
मला एवढंच सांगणं आहे की आमच्या वार्डामध्ये कधी रस्ते नाहीत, कुठंच रस्ते केलेले नाहीत.
सरकार.
आमच्या इथं नाल्या कधी साफ करायला लोक येत नाहीत. आमच्या इकडे कोणत्याच आम्हाला सुविधा सुविधा उपलब्ध होत नाहीत. आम्हाला उन्हाळ्यामध्ये इकडे टँकर सुविधा नाहीत, आमच्या घराघरी पाईपलाईन नाहीत, कोणाच्या इथं म्हणजे असं काहीच अं, आम्हाला सुविधा भेट भेटत नाहीत.
आव्हान आव्हान.
यापुढील आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मतदाराला एवढंच माझं आव्हान आहे की मतदारांनी बघितलेलं आहे, मी स्वतःहून काम करतो, पुढं होऊन रस्त्यावर उतरून काम करतो. माझ्यामध्ये धमक आहे काम करण्याची, हे लोकांना माहीत आहे. त्यामुळे मला सर्व जनतेमधून मला उभा करण्यात आलेला आहे आणि सर्व जनता माझ्या पाठीशी आहे.
आपल्या विरोधकांनी त्या दिवशी दोन दिवसापूर्वी जी सभा झाली त्या दिवशी भाषण करताना असं म्हटलं की विरोधा विरोधकांकडून माझा मला संपवल्याचा कट टाकला जातोय.
माझं धन लुटलं का मी त्याचं धन लुटलंय. आता काहीतरी अफवा घ्यायच्या, काहीतरी आपलं कारण दाखवायचे, काहीतरी आपलं चित्तीचा करायची, लोकांचे मन परत कोणाच्या हे व्हावं.
सहानुभूतीमुळे.
लोकांची सहानुभूती पाहिजे त्याला, लोकांच्या सहानुभूतीसाठी तो करायला लागलाय. बॅनर फाडले, कुठं काय केलं, फक्त लोकांच्या सहानुभूतीच नाही त्याला, लोकांनी त्याला असं वाटतंय की लोकांनी सहानुभूती द्यावं, त्या सहानुभूतीने तो निवडून यावा. ते सहानुभूतीसाठी तो काही पण आमच्या अन्याय करायला लागला, आरोप करायला लागलाय.
आता आज हे इलेक्शन आता लागलं एक महिन्यापासून, त्याच्या अगोदर तर माझ्यापाशी उठत होता, असा बसत होता, जे खाणं पिणं करीत होता माझ्या संग तो. नाही तेच ना, जेवण उठणं बसणं तेच.
सारखा येऊन बस.
जनतेला काय आव्हान असेल?
काय तुम्हाला काय सांगायचंय बोला.
मला हे म्हणायचं, विकास म्हणजे काय, कशाला म्हणायचं विकास म्हणजे? बाळासाहेब मुंजाळा मला हे म्हणायचे, पंधरा वर्षापासून तुम्ही काय विकास केला हे मला दाखवून द्या. गल्लीतले रस्ते वळे हे जे तुम्ही दोन चार जे विकास विकास म्हणता, विकास विकास असा विकास कुठला दिलाय हे तर जनतेला कळ कळायला पाहिजे ना. वार्डा म्हणल्या आता तुम्ही म्हणताय छोटे छोटे रस्ते केले, रस्ते जर कुठे केले, आपापल्या ठिकाणी जिथं आपण राहतो तिथं हे करतो ते रस्तेमध्ये. मला एक म्हणायचं आहे, आसाराम भाऊच्या माध्यमातून आज इथं दोन कॉलेज आहेत मोठ्या मोठ्याले, त्या माध्यमातून समजा कॉलेजच्या लोकांना ह्यांना विचारायचं, इथं आत्तापर्यंत अनेक जागेवर छेडछाडी हे होती, फक्त आसाराम भाऊचं इथं सिम्बॉल आहे ह्या भागात, त्याच्यामुळे छेडछाडी कधी होत नाही. तुमच्या माध्यमातून तुम्हाला बी चांगलं माहिती आहे. मला विकास हे म्हणायचं, त्याला विकास करता येतं का हे अगोदर विचारा त्याला त्याच्या भाषेत.
भाऊ, जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला आव्हान करायची, जनतेला इकडं काही त्रास होत असेल, कुठं काही अडचणी असते ना, अनेक काही प्रश्न असतील जनतेचे, ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न पहिल्यापासूनच करत आलो आम्ही आणि इथून पुढं तेच करीत राहणार आहेत आम्ही.